आता हिले बंद करायची तर मी ठेवतो इथं व्हिडिओ, इथं समाप्त करतो. ठीक आहे.
अरे आणि एक लग्नाच्या good morning.
नाही काय नाही काय नाही काय नाही मंडळी, bye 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 bye.
नाही नाही, लग्नाच्या पहिले 5 वाजता मला मेसेज करायचे रोज न चुकता. आयुष्यपत सांगा गुड मॉर्निंग गुड मॉर्निंग. आणि आता चुकून पण म्हणत नाही, 12 वाजले तरी गुड मॉर्निंग नाही, काहीच नाही.
नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं प्रीती स्वप्न या यूट्यूब चॅनलवर. तर मंडळी आता जस्ट कामावर आलो, आंघोळ केली आणि म्हटलं जरा गरमागरम खावं. तर बायकोनं अजून स्वयंपाक केला नाही, काय नाही. मी तर आता जस्ट त्यांनी ते काय हे केलेले मेथी पराठे करतो म्हणजे काय म्हणतो त्याला, मेथीचे पराठे करतो, मेथीचे पराठे करतो म्हणते. आणि आता मेथीचे पराठे करायचे. आता 9, 9:15 वाजले मंडळी. आता तुम्ही सांगा, सकाळी कामाला गेलेला आणि अजून जेवला नाही.
असं काय कामाला गेलेला रोज बनवत नाही का? आज तुम्ही बोललेला की गरम खाणार म्हणून, मग एवढं काय.
पण आता गरम खायच्या नादात मंडळी सांगतो अजून भाजी पण नाही केली काय नाही. आता कधी जेवायचं माणसानं?
पराठ्यासोबत भाजी नसती, एक्सक्यूज मी.
बरं ठीक आहे मंडळी, मी असं जस्ट मजा करतो बरं का. माझी बायको हे चांगली आहे, जस्ट आम्ही तुम्हाला तुमच्या मनोरंजनासाठी तिला तसं बोलतो मी, बाकी ती चांगली आहे. ठीक आहे. तर तुमचं जेवण वगैरे नसं झालं ते पराठे खायला
सीझनचे फर्स्ट पराठे
दाखव का पराठे कसे झाले, किती दिवसानंतर केले का पराठे?
आफ्टर बरोबर गोल नाही केले मी, ट्रायंगल केले.
ट्रायंगल नाही मंडळी, हिला गोल करता येत नाहीत. हे बघा पराठे
नाही यार, मी ट्रायंगलच करते.
ट्रायंगल नाही बरं, याला ट्रायंगल दिसतो का मंडळी तुम्हाला सांगा तुम्ही, ट्रायंगल दिसतो का याला?
त्रिकोणी केलेत मी, त्रिकोणी
पण हो त्रिकोणीच दिसती का तुम्हाला चपाती? कोण्या तरी अँगल नाही त्रिकोण.
दिसती, त्रिकोणीच आहे ते का तीन कोण.
अरे काय सांगू मंडळी तुम्हाला, जाऊ द्या.
काय सांगू नका, लय बोर झालं.
बाकी तर मंडळी जरा हात गहू आलाय थोडंसं, असा मोबाईल पकडतो एक मिनटं.
A few moments later.
बाकी काय नाही, जरा तुमच्याशी एक गोष्ट बोलायची. तुम्ही काय करता का शॉर्टला दनादन व्ह्यूज देता, पण आपल्या लॉंग व्हिडिओला काय तेवढे व्ह्यूज देत नाहीत नाही का. दनादन दनादन व्ह्यूज आले पाहिजे आणि 500चा आकडा झाला पाहिजे नाही का. तुमच्या परिवाराला मित्राला जरा शेअर फेअर करत आपले व्हिडिओ.
फॉलोअर्स सबस्क्रायबर ना, हा, कारण की आम्ही 100 सबस्क्रायबर झाल्यावर सेलिब्रेशन करणार होतो, पण काही अडचणीमुळे नाही करू शकलो.
हां सबस्क्रायबरच.
म्हणजे अडचणी म्हणजे हा हा, पण आम्ही 500 झाल्यावर नक्कीच करणार शपथ.
हां जरा बाहेर जायचं होतं म्हणून नाही केलं आम्ही. हां
म्हणजे फिरायला बाहेर जाऊन केक कटिंग करणार आमच्यासाठी.
हां 500 सबस्क्राईबर झाले की आम्ही केक कटिंग करतो, ठीक आहे, करणार आहे. चटका लागला बाबा बायकोला. तर मंडळी तुम्ही बनवले का ना असे पराठे, कमेंट करून सांगा आम्हाला. हां आणि खास करून ट्रायंगलवाले, त्रिकोणी, गोल नाही त्रिकोणी.
ओ त्याला ट्रायंगल नाही बोलत, त्रिकोणी.
हा का?
पावणी पराठे म्हणजे त्रिकोणी असतात, रोटी चपाती गोल असते.
हा का?
हो
ओके, मला माहीत नव्हतं बरं का, बरं झालं सांगितलं बरं का.
हा, सर्च करा पराठा, असं नॉर्मल पराठा म्हटलं तरी पण हेच असतो, म्हणजे की त्रिकोणी.
बरं, बाळ कुठे गेले?
बाळ गेलं ताईकडं,
शेजारच्याकडं ना. आमच्या शेजारचे ताई खूप छान आहे बरं का, छान म्हणजे स्वभाव खूप चांगला आहे त्यांचा.
समोरच्या ताईकडं, समोरच्या.
आमचं बाळ आमच्याकडे कमी त्यांच्याकडे जास्त असतं.
हा, मी पण त्यांना काल म्हणलं, खरं आयुष्यभर त्यांना म्हटलं माझ्यापेक्षा जास्त तुमच्याकडे. आणि त्यांना काढत होता, तुम्ही बोलली मम्मीला नाही का नाही करताय, तुम्ही तरी काढलं, ते पण बघतात व्हिडिओ.
हे बघा मंडळी, त्रिकोणीवाले पराठे, त्रिकोणीवाले पराठे बघा.
त्याला आवाज द्या.
झाले आता माझ्या नवऱ्यासाठी तुपाचे करायचे.
हा, आता मला ऐक ना, कडक कशा कर आणि तुपाचे कर तर खायला मजा येईल, नाही तर काय मजा नाही ना.
हो. मला तूप नाही म्हणजे पराठ्याचं तूप नाही आवडत, म्हणजे पराठ्यात तुपाचे पराठे मला नाही आवडत.
हे आमच्या दोघा जणांना लागणारे भांडे मंडळी.
जास्ती नाही.
जास्त मीच नाही घेऊ दिले, हिचा रट्टा चालू होता, हे घ्या ते.
मी घेतला आज पातेलं एक.
कशाला घा घेत राहते येड्यासारखे. आता आपलं काय घर आहे का हे?
हा हो घर मग कोणाचं आहे? आपलंच तर.
आपलं म्हणजे आता जिथं आपण स्थायिक होईल तिथे घेतलेत काय नाही का, पसारा उचलताना लय मग कटाळा येतो.
एक पातेलं नाही एवढं तू.
एका एका पातेल्याला मंडळी आम्ही दोघं जण हो, आणि किती पातेले आहेत मोजभर फिरती
1 2 छोटे छोटे का?
सगळे मोज.
3 4 आहे, 4 आणि तिकडे 2 आहेत, 5 6 आणि हे 3.
4 वरी 6 आणि 3 9, खाणारी माणसं दोघं जण.
पण मग ते मोठंवाला बिर्याणीसाठी आहे, ते वरणसाठी आहे, हे भातसाठी आहे, सगळं वेगळं वेगळं. हे चायसाठी आहे, हे छोटंवाला बाबूसाठी आहे स्पेशली, हे छोटंसं बाबूसाठी घेतलेलं आहे आणि हे अंडे शिजायला आहे. कढया पण 1 2 कढया 4 आहेत, पॅन 2 आहेत, असे तवे 2 आहेत, पॅन पण एक आहे. तरी पण मला अजून इडलीचं ते घ्यायचंय.
कशाला हे करत राहत. इडली भेटली मी खात नसतो बरं का, मला आवडत नाही.
हा म्हणून नाही घेत. अभ्यासाच्या पण नाही घेऊ दिला. आम्ही मॉलमध्ये घेतलं, बोलले तुला जे घ्यायचं ते घे. मी ते तिथे गेली, म्हणले जाऊन दे आपण खातच नाही कशाला घेतीस. आणि पहिले काय म्हणते तुला जे घ्यायचं ते घे, मी घ्यायला गेली की नाही म्हणले. त्या दिवशी आठवलं का
हा आठवलं मला.
मी एवढं असं केलं, मग म्हणले जा घे. मग घेतलं की नको म्हणले कशाला घेतीस, आपल्याला लागणार आहे का, आपण खातो का. पण हा ना गरजेचं नाही.
मग मंडळी बाकी काय चालू आहे तुमच्या आयुष्यामध्ये कमेंट करून सांगा तुम्ही.
हो आम्ही आता कुठेतरी संडेला फिरायला जाऊया, खूप दिवस आफ्टर लॉंग झालं.
हा हा आता बरेच झाले मंडळी फिरायला गेलो ना आम्ही, स्वामीनारायण मंदिरला गेलो होतो ना
हा मी म्हणणार होते, मला विचार करत मी स्वतःहून तुम्ही बोलाल तोपर्यंत मी वेट करत होते, तुम्ही तर बोललाच नाही. मी बोलले तेव्हा आठवलं आता बर्ड वे तिकडे जायचंय फिरायला.
बडवालीला.
हा संडेला जाऊ, मज्जा येते तिथे, जाम भारी आहे.
बडवाली बघू आता संडेला जायचं का नेक्स्ट संडेला जायचं. बडवाली आपू घरला जाऊ, आपू घर.
हा आपू घर तो लई भारी आहे तिथं, पण तिथं उलटी येईल मला, ते खेळायला नाही आवडत. जाऊ का खरंच नव्या बिव्या सगळ्यांनी गाडीवर जाऊ, सचिनला पण नेऊया म्हणजे सगळे.
हा हा जाऊ ना, जाऊ जाऊ सगळेजण जाऊ.
तुम्हाला माहिती का आपू घर?
नाही.
आम्ही तिकडे सांगू का तुम्हाला, आम्ही ना दिवसभराचं म्हणजे काय काय केलं ते हे मोबाईल घेऊन जातात आणि दिवसभर आम्हाला हे नाही. सकाळी ब्लॉग काढायला आम्हाला वेळच नाही, कारण की आम्हाला झोपायला रात्री कधी कधी 2-1:30 वाजतात, 2 वाजलेले रात्री.
हा रात्री रात्री 2:30 का 3 वाजले का?
बाळाला वॅक्सिनेशन दिलेलं ना त्याच्यामुळे पण
हा मी तर 2 वाजता झोपलो होतो. मग हिच्यानंतर ही किती वाजता झोपली मला माहित नाही. बाळाला वॅक्सिनेशन दिल्यामुळं एवढं कणकोण कणकोण करत रडत होतं नाही का, हा सारखं हातात घेऊन फिरा म्हणत होतं.
2ला झोपले, झोपतच नाही.
आणि कधी कधी लय परेशान करतो मंडळी तो नाही का.
सकाळी उठायला लवकर नाही होत, मग उशीर झाला का मग जॉबला जायला लागतं, मग ते उशिराने व्हिडिओ शूट करायला वेळच नसतो.
आणि 2ला झोपले की मग 9 9:30ला उठतो मंडळी, कधी कधी 10 9:30.
9 9:30ला नाही उठत तरी चुट्टा नवरा खोटं बोलले.
किती वाजता उठते मग?
8 वाजता
घाल बरं आयुष्यभर 8ला उठते का? मायच्या घाल आयुष्यभर घाल 8ला उठते नाही इकडं.
उठते आयुष्य, उठते मी 8 वाजता.
मंडळी ही कधीच 8ला उठत नाही. ही उठते किती वाजता माहिती आहे का?
अहो तुम्हाला जायचं असलं आणि खोटं बोलत जाऊ नका.
आज किती वाजता उठली सांगा?
आज तुम्ही कितीला गेले? 9 वाजता उठले आज. 9 वाजता, 9 वाजता.
बापू, अरे मी 9:15 वाजता पाणी आणायला गेलो काय सांगायची 9ला गेली.
पण तुम्ही उठला का पाणी आणायला? मी झोपलेली होती. खोटारडे उठले होते.
झोपलेली पलंगावर उठली ते सांग. नव्हती उठली. काही खोटं बोलते मंडळी. हिला वाटतं नाही काय आमच्या आई वडील बघतील, तिच्या आई वडील बघतील म्हणून ती म्हणून खोटं बोलायची ती.
ए नाही, खोटं असं नाही बोलायचं, असं नाही बोलायचं काही नाही. खोटं नाही बोल, मी खोटं नाही बोलत.
बाळ दिसत नाही आता, बाळाशिवाय मला काही मन लागे ना काही नाही, तर त्याला घेऊन येतो आणि त्याच्याबरोबर थोडंसं खेळतो. त्यासाठी आता व्हिडिओ इथेच थांबवतो, ठीक आहे?
नाही, थोडंसं दाखव ना त्यांच्या.
बाळाला पण का बरं, बाबूला पण दाखवतो आमच्या.
हा,
हां ठीक आहे, एक 5-10 मिनिटांनी आता आईकडे समोर आल्यानंतर तुम्हाला दाखवतो. बघ प्रीती, हां ठेव चहा.
चाय ठेवू का? चाय
या मंडळी चहा प्यायली का? चहा म्हणजे मला मेथी पराठे जे आहेत ना, मला चहासोबतच खायला आवडतात, चहासोबतच खायला आवडतात मला, असे नाही खायला आवडत.
काय नाही, चाय म्हणजे कधी असतो आमचा चाय, आम्हाला काही लिमिटच नसतं.
मंडळी आपले हे 2 पराठे आणि चहा. सांगायचं म्हणजे मला पराठे चहाबरोबर चांगले लागतात. ती म्हणली गावाकडचा नाही का, गावाकडच्या पद्धतीचा हिरव्या मिरच्या ठेचा करतो म्हणली, पण मी काय म्हटलं आपल्याला नाही लागणार, आहे का नाही?
पण मी करणार आहे माझ्यासाठी, मला चाय आवडत नाही पराठ्यासोबत.
ठीक आहे ना, आपल्याला चहासोबतच आवडतात मंडळी खरं सांगायचं म्हणजे. डोसा जरी असला तरी चहासोबतच खात असतो. ठीक आहे, चहा पण झाला आहे ऑलमोस्ट.
मी बनवलाय.
डॉली चायवाला. डॉली नाही बाबा, डॉली घरची बायको मग जोडीच करेल. <laughs> ए प्रीती, काय करायलीस?
काय काय नाही,
कालच फुगून बसली होती का जरासे भांडण झाले तर?
किती चूक लावले जराच भांडण नाही तुमचं, नाटकीच आहे. हा, आणि एक विषय चाललेला ते व्हिडिओ मध्ये बंद केला. ते स्वामीनारायण मंदिरला गेलो ना आम्ही फिरायला, त्या दिवशी लय कटकट लावली. मी काय विचार केला की यांना म्हणतच नाही कुठेतरी जाऊ फिरायला, तर ह्या बघते हे म्हणतील का. 2 महिने झाले जवळपास. सो ऑक्टोबरला गेलेलो ना, नोव्हेंबर, हा डिसेंबर चालू आहे का? नाही, कोणता महिना चालू आहे?
मंडळी हिला काय नाही, पैशा पाण्याचं पण बघावं लागतं, हिचं काय.
पैसे पाणी काय लय लागतात, काय लाखो करोडो. मला एक सांगू का, माणसाला ना फक्त उत्साह पाहिजे.
बरं ठीक आहे, पण फिरायला पण जायला पाहिजे.
पैसे जरी ना कमी असले तरी नेतात. तुमच्याकडे किती पैसे असले तरी तुम्ही नेत नाही, कारण तुम्हाला. आणि मी पहिले मला इम्प्रेस करण्यासाठी बोलवलेले की स्टार्टिंगला मी कुठंच फिरलो नाही, माझं स्वप्न आहे की मी बायको संग फिरणार आणि वेरूळ अजिंठ्याला नेणार, गोव्याला नेणार, म्हणूनच मी लग्न केले. मला बोलले तुला मनालीला पण नेणार, हे पण बोललेले.
मनाली नाही ग, मन आली म्हणजे माझ्या मनातल्या मनात नेणार असं माझं म्हणणं आहे.
पण तुम्ही मला म्हटलेलं की मला वाटलं यार खरंच यार किती छान. पण तुम्ही सॉरी हा का, खरं खरं सांगू का, नेतात ते, मी मजाक कर. पण मनालीला आणि गोव्याला नाही नेलं, बाकी सगळीकडे नेलं. इथं पुण्यामध्ये राहतो ना, पुण्यामध्ये लोणावळ्याला आसपासचे सगळे. आता आम्हाला पवना लेकला जायचे लोणावळ्याला, जवळपास फिरलोच. तसं तर नेतात ते प्राणी संग्रहालयाला तर बेस्ट 2-3 वेळेस नेलं बाई, बोरिंग तिथं प्राणी बघून बघून
मंडळी बायकाचं काय असतं माहिती आहे का, बायकायला हे बायका अशाच असतात मंडळी, यांच्या कंप्लेंट आयुष्यभर सरदार राहायचे, भले वय 25 असू द्या का 75 असू द्या, ह्या कटकट करत राहणार आहेत. तर चला आता मंडळी आपला चहा झाला आहे रेडी, आता जेवण करतो बाबा, खाऊ द्या, पोटा पाण्याचा प्रश्न आहे.
जास्त बोललं की जेवायला नाही भेटणार. हे पण बोलून दाखव ना, नाही तर कालच्या सारखं होईल मग.
हां, ठीक आहे ना. हां, नाही बाबा, जाऊ दे, मी बायको चांगली आहे, हे का ना.
चांगले नाही मारता मला तुम्ही.
कधी
मारलं हे बघ, एवढं मारलं इथं.
येडे चटका लागलाय माझ्यावर, डोमेस्टिक व्हायलन्सचा केस होईल, लक्षात ठेव. असं व्हिडिओवर काय बोल नको मारलं फिरलं म्हणून विनाकारण. मग हा तुला मला अटक झाली की मग तुझं बघ तू.
हो मजाक करा. हा चालते बघते.
हां चालेल, बघ हिला गरज नाही मंडळी आपली, जाऊ द्या. दाखव मारले.
तुम्हाला आहे का? तुम्हाला आहे? तुम्ही कशाला बोलता मग मला एवढं गुदगुलते ओव्हर ॲक्टिंग? दादा ते सोडा विषय. पण तुम्ही लय बोलता बाबा, माझ्यापेक्षा तुम्ही खूपच आगावा. मला पहिले वाटायचं की यार लय शांत मुलगा आहे, माझं नशीब चांगलं होतं. नंतर <laughs> आयुष्यपत सिरियसली सांगू का?
मंडळी आता हिले बंद करायची, तर मी ठेवतो इथं व्हिडिओ, इथं समाप्त करतो, ठीक आहे.
अरे आणि एक लग्नाच्या पहिले good Morning.
नाही काय नाही काय नाही काय नाही मंडळी, bye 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 bye.
नाही नाही, लग्नाच्या पहिले 5 वाजता मला मेसेज करायचे रोज न चुकता. आयुष्यपत सांगा गुड मॉर्निंग गुड मॉर्निंग. आणि आता चुकून पण म्हणत नाही, 12 वाजले तरी गुड मॉर्निंग नाही, काहीच नाही, काहीच नाही.
चला मंडळी बाय.
म्हणून की आणि लग्नाच्या तेव्हा एकदा एवढं जोरात जोरात प्रीती हॅपी बर्थडे म्हणून कुठं जाऊन मला बोलले तुला गिफ्ट दिलेलं पहिले, आणि आता गिफ्ट बी नाही देत, काहीच नाही, म्हणून लग्न करू नका.
जाऊ द्या मंडळी, याच्या बोलण्यावर काय लक्ष देऊ नका. तुम्हाला सगळ्यात माहिती आहे लग्नाच्या अगोदर कसं असतं, लग्न झाल्यानंतर कसे असतं, ठीक आहे.
हा कारण की इम्प्रेस करण्यासाठी ना. हो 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 हो.
इम्प्रेस नाही, लग्नाच्या नंतर बायकाच्या अपेक्षा एवढ्या वाढत जातात ना, खूप वाढतात.
नाही अपेक्षा काही नाही वाढत, शांत राहा.
चला ठेवतो मंडळी, बाय. अशा प्रकारे आपले पराठे आणि चाय रेडी झालेला आहे. आता मी याचा आस्वाद घेतो आणि झोपतो, ठीक आहे. तुम्ही पण झोपा, आराम करा, दारू फिरू काय पीत जाऊ नका.